नमस्कार, मी Pratiksha, news Marathi twenty four by seven मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला वळूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींकडे. निवडणुका कितीही पुढे ढकलल्या तरी निकाल बदलणार नाही असं वक्तव्य सुप्रिया सुळे यांनी केलंय. त्याचबरोबर पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर आहे. राज्य सरकारने उत्तर महाराष्ट्रासाठी एक योजना काढण्याचा निर्णय घेतला होता, पण केंद्र सरकारने सांगितले की हे होऊ शकत नाही. दोन राज्यातील पाण्याच्या वाटपाचा तो विषय आहे. केंद्र सरकार म्हणत आहे की आम्ही तो प्रकल्प करणार नाही. राज्य सरकार व केंद्र सरकार यांच्यामध्ये समन्वय नाही, ही चिंतेची बाब आहे. महाराष्ट्र हक्काचे पाणी मागत आहे. पाण्यावरून राजकारण होऊ नये. राज्य सरकारने नोकऱ्या जशा घालवल्या आहेत तसे पाणी घालवू नये, हक्काचे पाणी घालवू नये. निधीचा प्रश्न नाही, गंभीर विषय आहे, संवेदनशील विषय आहे, आरोप करायचे नाही, असंही सुप्रिया सुळे यावेळी म्हणाल्या.
रडीचा डाव आहे आणि काय, नियम कायद्याप्रमाणे एकोणतीस नोव्हेंबरच्या आत सरकार बसलं पाहिजे आणि अशी कुठलीही परिस्थिती या देशात नाही की वेळेवर इलेक्शन. मला एक गोष्ट सांगा, ते काय म्हणाले की जम्मू काश्मीर आणि हरियाणामध्ये इलेक्शन घेतोय म्हणून आमच्याकडे फोर्स नाही. जम्मू काश्मीरमध्ये लोकसभेचं इलेक्शन देशाबरोबर घ्यायला यांच्याकडे फोर्स होता, पण विधानसभा घ्यायला यांच्याकडे फोर्स नाही. हास्यास्पद आहे. आणि हरियाणामध्ये पण ऐंशी आमदारांचं ते राज्य आहे आणि ज जम्मू काश्मीर काही असं नाही आहे की पाचशे सात खूप मोठं राज्य आहे, अवघड आहे. ही फक्त पळवाट आहे हो. हे लोक म्हणजे लोक फार हुशार असतात. कितीही तुम्ही पुढे ढकललं तरी रिझल्ट नाही ना बदलू शकत तुम्ही. आणि ह्या रडीचा डाव आहे. म्हणजे जर लाडकी बहीण योजनेशिवाय हे पास होत नसतील तर ह्याच्यातच अपयश आहे ह्या सरकारचा पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा की ह्यांना जर वाटत असेल की पैसे वाटूनच इलेक्शन जिंकता येतात तर मग लोकसभेमध्ये जिंकले असते ना, काय कमी केले आहेत का उद्योगांनी इलेक्शन लोकसभेमध्ये? हा महाराष्ट्रातली मायबाप जनता ही स्वाभिमानी पण आहे आणि इमानदार पण आहे, हेच या सरकारला कळत नाही. इथे तर गल्लत होते. तो त्यांच्या युती म्हणतात ना, महायुतीचा अंतर्गत प्रश्न आहे. पण एक गोष्ट खरी आहे की म्हणजे मला एकाच गोष्टीचं वाईट वाटतं की कुठल्याही म्हणजे आमच्याही आघाडीमध्ये प्रत्येकाचा मान सन्मान हा केलाच पाहिजे. आणि मला आश्चर्य वाटलं ती घटना बघून, पण शेवटी दुसऱ्याच्या घरात आपण कशाला काय बघावं, त्यामुळे तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. नुसता निधीचा विषय नसतो ना, पाणी शेअर, पाणी is a resource. तर रिसोर्सचं जे प्लॅनिंग असतं ते केंद्र आणि सरकार मिळूनच करतं ना. रिसोर्स आहे तो, ती काय माईक नाही आहे इथे ठेवायचा का तिथे ठेवायचा, ते निकळ पाणी आहे, त्यामुळे फार त्याचा वाटप होतो. फार गंभीर विषय आहे हा, हा काही राजकीय विषय नाही आहे, हा अतिशय संवेदनशीलपणे, कारण का नेहमीप्रमाणे जसं आरक्षणाच्या बाबतीत भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रात एक बोलतो आणि दिल्लीत एक बोलतो, त्याचं आणखीन एक उदाहरण आहे की पाण्याबद्दल महाराष्ट्रात एक बोलतात आणि दिल्लीत एक बोलतात.
काही लाडक्या बहिणीसाठी काही गुजरातला पाणी पळवण्याचा हा कट वाटतो.
हे बघा, मला कुणावर आरोप प्रत्यारोप करायचे नाही, मी न्याय मागते फक्त. महाराष्ट्र सरकारनी जी भूमिका नोकऱ्यांबद्दल घेतली तीच भूमिका पाण्याबद्दल घेऊ नये, एवढीच आमची या राज्य सरकारकडून अपेक्षा आहे.
ताई, लाडक्या
चा प्रश्न अतिशय गंभीर आहे की महाराष्ट्र सरकारने एक उत्तर महाराष्ट्रासाठी स्कीम करायचा शब्द दिला होता आणि केंद्र सरकारने ऑफिशियली सांगितलंय की ही स्कीम होणार नाही. पहिला टप्पा दहा टी एम सी पाण्याचा होता आणि महाराष्ट्र सरकारने कागदपत्रात म्हणजे ऑफिशियली सांगण्यात आलंय की आम्ही ही स्कीम करणार आहे. दोन राज्यातल्या पाण्याच्या वाटपाचा तो विषय आहे, त्याचा मीही जास्त अभ्यास करणार आहे, कारण अनेक लोकांनी तो प्रश्न जळगाव धुळे मध्ये माझ्याकडे मांडलेला आहे. कालही रात्री त्याच्यावर चर्चा झाली आणि केंद्र सरकार म्हणतंय तो प्रोजेक्ट आम्ही करणार नाहीये असं ऑफिशियली उत्तर आलेलं आहे पार्लमेंटमध्ये, पण महाराष्ट्र सरकार काहीतरी वेगळी भूमिका सांगते. त्याच्यामुळे पाण्यावरनं महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार ह्याच्यामध्ये मिसकम्युनिकेशन दिसतंय. ही अतिशय चिंतेची बाब आहे, कारण महाराष्ट्र जे आपलं हक्काचं पाणी आहे ते मागतंय. एक्स्ट्रा जे काय असेल ते कुणालाही द्यायची महाराष्ट्राची सकारात्मक भूमिका आहे, पण पाण्यावरनं कुठलंही राजकारण होऊ नये आणि महाराष्ट्र सरकारने जशा नोकऱ्या दुसऱ्या राज्यांमध्ये घालवल्या तसं महाराष्ट्रावर अन्याय करून आपलं महाराष्ट्राचं हक्काचं पाणी जे हक्काचं मेरिटवर आपलं आहे दुसऱ्याला देण्यासाठी आमचा कुठलाही विरोध नाही. करेक्ट? जे काय एक्स्ट्रा, बरोबर आहे ना, जे एक्स्ट्रा आहे ते जरूर द्यावं, पण महाराष्ट्राच्या हक्काचं महाराष्ट्राचं पाणी हे महाराष्ट्रात जशा नोकऱ्या हे घालून बसलेत तसं पाणी घालू नये एवढीच या सरकारला विनंती आहे.
सांगलीच्या पिंपरी बुद्रुक झरे विटा येथे आमदार गोपीचंदजी पडळकर यांनी अनुसया पांडुरंग सलगर, हौसा कुंडलिक सलगर, साधना वसंतराव सरक आणि रुपाली मंथन मेटकरी या बहिणींकडून राखी बांधून रक्षाबंधन साजरे केले. नवी मुंबई भाजप महिला आघाडीच्या वतीनं कोपरखैराणे येथे लाडकी बहीण योजनेच्या अनुषंगानं लाडका देवाभाऊ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी आमदार गणेश नाईक, माजी आमदार संदीप नाईक आणि माजी खासदार संजीव नाईक उपस्थित होते. यावेळी तब्बल पाच हजार महिलांनी उपस्थिती दाखवली. यावेळी गणेश नाईक आणि संदीप नाईक यांना आलेल्या महिलांनी राखी बांधून रक्षाबंधन साजरा केला. तर ऑनलाईन उपस्थित उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा महिलांनी योजनेचा लाभ मिळाल्याने आनंद व्यक्त करत आभार मानले. आमदार गणेश नाईक यांनी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना अनेक लोकाभिमुख योजना आणल्या, तर उपमुख्यमंत्री कालखंडातील त्यांनी महिलांसाठी चांगले काम केले. त्याचप्रमाणे नवी मुंबईतील पाचशे स्क्वेअर फुटांच्या घरांना करमाफी केल्याचा निर्णयही देवेंद्र फडणवीस यांनी मंजूर करून घेतल्याचं सांगितले.
तर याच कामाच्या जोरावर पुन्हा एकदा राज्यात भाजपचे सरकार येणार असल्याचा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केलाय.
नाही, सत्ता टिकणारच आहे. भगिनी आज आल्यात त्या फक्त म्हणजे राखी बांधायला, म्हणजे त्यांना त्यांना माहित आहे दादा आपल्या बरोबर ताकदीनं पाठीशी आहे. परंतु आज आनंदाचा क्षण आहे. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये या राखी बांधण्याकरता सगळ्या आल्या होत्या. मी तर म्हणजे कृतकृत्य झालो. त्याच्यातल्या काही म्हणजे महिला वर्ग होत्या त्यांना भाऊ नाहीत, काही महिला थोड्याशा दिव्यांग होत्या. मी त्यांना सांगितलं तुम्ही चिंता करू नका, तुमचा भाऊ असेल नसेल, हा गणेश नाईक तुमचा भाऊ आहे, विश्वासाने तुम्ही आमच्याकडे या, तुमच्या डोळ्यात अश्रू येऊ देणार नाही याची पक्की खात्री.
दादा, नेहमी म्हटलं जातं नारी शक्ती, पण आज बहिणींची शक्ती पाहायला मिळाली.
नाही, नारी शक्ती तर अगाधच आहे, परंतु नारीमध्ये जे बहिणीचं रूप असतं ते सर्वांग सुंदर असतं, ते प्रतिभा निश्चितपणे निर्माण करतं, प्रेम निर्माण करतं, आपुलकी निर्माण करतं आणि भावाला मनापासून शुभेच्छा देतं, आशीर्वाद देते. मोठी बहिणीचा आशीर्वाद देते, लहान बहिणीचा शुभेच्छा देते आणि त्या शुभेच्छा आज मी इतक्या मोठ्या प्रमाणावर घेतलेल्या आहे. किती मोठ्या प्रमाणात, याला काय म्हणजे तोड नाही आहे, या प्रेमाला काही तोड नाही. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला आज महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे ज्याला दोन हजार चौदा साली ज्याला मुख्यमंत्री झाले त्या कालखंडात त्यांनी रचलेले सर्व कार्य ज्याच्यामध्ये समृद्धी महामार्ग हा त्यांचाच भाग आहे. मागेल त्याला तलाव, शेततलाव, अटल सेतू, मुंबईचा सागरी मार्ग, मेट्रो अशा विविध योजना त्यांनी काढल्या आणि ह्या जी लाडकी बहिणा ही योजना आहे या योजनेमध्ये त्यांचा फार मोठा सहभाग आहे. आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक शहर जिल्ह्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीनं लाडक्या बहिणींना सन्मानानं बोलवून त्यांचा आदर करून विविध ठिकाणी त्यांच्या लाडक्या भावाला राखी बांधण्याचा कार्यक्रम प्रत्येक शहरात झाला. आज नवी मुंबईमध्ये आज हजारो भगिनींनी येऊन या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त केल्या. गेली पंचवीस वर्ष आणि ही जो ओसाड झालेली पाच वर्ष सातत्यानं मी आणि माझे सहकारी या शहरातील सगळ्या भगिनींची आम्ही काळजी तर घेतच आहोत. भविष्यकाळामध्ये ही बांधिलकी कायम राहणार आहे. या शहरातल्या शिक्षणाच्या, आरोग्याच्या, पाणी पुरवठा, स्वच्छता, क्रीडा, सांस्कृतिक, वाहतूक या सर्वच बाबतीमध्ये माझी मतं मी वेळोवेळी मांडलेली आहेत आणि ती आमची बांधिलकी, आम्ही कोणावर उपकार करत नाही, ही बांधिलकीच्या भावनेतून हे करण्याचं ठरवलेलं आहे. भविष्यकाळामध्ये देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली या राज्याचा विकास निश्चितपणे होईल असा दृढ विश्वास आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी केलेला आहे. आज महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्ह्यात आणि प्रत्येक जिल्ह्यातल्या तालुक्यात, शहरात देवाभाऊ या संज्ञेखाली देवेंद्र फडणवीसांना आज रक्षाबंधनामध्ये सगळ्या भगिनींनी अडकवलेलं आहे आणि त्या भगिनींचं रक्षण करणं राज्यस्तरावर जसं त्यांचं काम आहे तसं या शहर स्तरावर आम्ही कटिबद्ध आहोत आणि तशा प्रकारचा विश्वास त्या ठिकाणी दिलेला आहे, तो विश्वास सार्थ करू. नमस्कार.
तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.